राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राज्यातील दुष्काळग्रस्त भाग उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सर्वदूर जोरदार पाऊस. कुंभमेळ्यातील तिसरे शाही स्नान मोठ्या उत्साहात व वरुणराजाच्या उपस्थितीत संपन्न. अभियांत्रिकी विद्यार्थ्यांच्या सुपर कॅरी ऑन या मागणीसाठी उद्या लातूर व परभणी येथील विद्यार्थी करणार सामूहिक आत्मदहन. पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांची विविध मागण्यासाठी दिनांक तीस सप्टेंबर रोजी बैठक. गेल्या दोन दिवसापासून झालेल्या पावसामुळे पिकांना जीवदान. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्यातील दुष्काळग्रस्त भाग उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज सकाळपासून जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे बळीराजा सुखावला आहे. या पावसामुळे काही प्रमाणात दुष्काळाचे संकट दूर होण्यास मदत होणार आहे. गणपती बाप्पा पावल्याची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. राज्यात पुणे, नाशिक, औरंगाबाद, जळगाव, धुळे, जालना, चंद्रपूर आदी ठिकाणी चांगला पाऊस बरसलाय. पुणे शहरातही पावसाने हजेरी लावली, तर नाशिकमध्ये मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे दुष्काळग्रस्त भागाला मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यावर आलेले दुष्काळाचे संकट बाप्पाने दूर केले अशी सर्वसामान्यातून प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. गोदा तीरावरून वाहून जाणाऱ्या दोघांना वाचविण्यात यश आलं आहे. नाशिकमध्ये पावसामुळे गोदापात्राची पाणी पातळी वाढली असून पात्रात कोणीही जाऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे. नाशिकमध्ये पावसाचा जोर कायम राहिल्यास शाही मिरवणूक उशिरा निघण्याची शक्यता पोलिसांनी वर्तविली. तर पावसामुळे पंचवटी भागात काही ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला आहे. औरंगाबादमध्ये अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस झालाय. औरंगाबाद जिल्ह्यात गुरुवारी रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे दुष्काळग्रस्त या भागाला मोठा दिलासा मिळतोय. औरंगाबाद शहरसह ग्रामीण भागात सुद्धा पावसाचा चांगला जोर आहे. तर जालना, परभणी आणि बीडच्या काही भागात सुद्धा दमदार पाऊस सुरू आहे. मराठवाड्यातील काही नद्यांना पूरस्थिती निर्माण झाली आहे. तसेच विदर्भातही पावसाचा जोर आहे. चंद्रपूर जिल्ह्याला मुसळधार पावसाने आज झोडपले. त्यामुळे जिल्ह्यातील अंतर्गत वाहतूक विस्कळीत झाली. नाशिकात रामकुंडावर आज तिसरा शाही स्नान उत्साहात पार पडले. तिसऱ्या शाही स्नानाच्या मुहूर्तावर काल रात्रीपासूनच नाशिकमध्ये वरुणराजाने हजेरी लावली. त्यामुळे या पावसाचा काही प्रमाणात भाविकांच्या उत्साहावर परिणाम झालेला पाहावयास मिळाला. आज रामकुंडावर शाही मिरवणूकही काढण्यात आली. सतत पडणाऱ्या पावसाचा भाविकांच्या उत्साहावर परिणाम झाला असला तरीही साधूंच्या उत्साहात मात्र तसूभरही फरक पडला नाही. सिंहस्थ कुंभमेळ्यातील नाशिकच्या रामकुंडावरचं हे अखेरचं शाही स्नान आहे. शाही स्नानासाठी निर्वाणी आखाडा सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटाला निघाला. या आखाड्यामध्ये तब्बल सत्तर चित्ररथ होते. त्यापाठोपाठ दिगंबर आखाडा मग निर्मोही आखाडा मार्गस्थ होतो. अभियांत्रिकी विद्यार्थ्यांच्या सुपर कॅरी ऑनचा मुद्दा गाजत असताना अभियांत्रिकी विद्यार्थ्यांच्या मागणीसाठी लातूर व परभणी विद्यार्थी सामूहिक आत्मदहन करणार आहेत, असा इशारा विद्यार्थ्यांनी विद्यापीठ प्रशासनाला दिला आहे. मागील दोन महिन्यापासून अभियांत्रिकी विद्यार्थ्यांचे लोकशाही पद्धतीने मोर्चा व उपोषण चालू आहे, पण विद्यापीठ प्रशासनाने याची गंभीर दखल न घेतल्यामुळे वीस विद्यार्थ्यांनी दोन दिवसापासून उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. परंतु तरीही विद्यापीठ प्रशासनाचा सौम्य प्रतिसाद आहे. परंतु तरीही विद्यापीठ प्रशासनाच्या कारभाराला कंटाळून विद्यार्थ्यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे, असे या निवेदनात विद्यार्थ्यांनी म्हटले आहे. आत्मदहन केल्यास त्यासाठी विद्यापीठ सर्वस्व जबाबदार असेल असा उल्लेख केला आहे. विद्यापीठाने मागील वर्षी जे नियम दिले होते व जे निकष वापरले होते तेच वापरावे व मागच्या वर्षीपेक्षा विद्यार्थ्यांच्या मागण्या कमीच आहेत, असे विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांना विनाअट थेट शासकीय सेवेत समाविष्ट करा व अन्य प्रलंबित मागण्याकरिता दिनांक तीस सप्टेंबर दुपारी तीन वाजता सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे सविस्तर चर्चा करण्यासाठी अतिमहत्वाची बैठक राज्याचे वित्त मंत्री सुधीर मुनगंटीवार, अतिरिक्त मुख्य सचिव व प्रधान सचिव यांच्यासोबत ठेवण्यात आली आहे. या बैठकीस प्रदेश संघटनेचे आमदार विनायकराव मेटे, प्रदेशाध्यक्ष रेखा आहेराव व संघटनेचे शिष्टमंडळ उपस्थित राहणार आहेत. शासन सेवेत विनाअट थेट नियुक्तीच्या मागणीच्या संदर्भात शासनाला काही अडचण असल्यास संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चेअंती निर्णय घ्यावा या मागणीसाठी दिनांक तेरा ऑगस्ट पासून आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आमदार विनायकराव मेटे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांच्या प्रश्नाबाबत बैठक घ्यावी अशी विनंती केली होती. मुख्यमंत्री यांनी पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांची बैठक अर्थ व नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना घेण्याचे सांगितले. सुधीर मुनगंटीवार अर्थमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली संबंधित खात्याचे प्रधान सचिव विनायकराव मेटे, संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रेखा आहेराव यांच्या शिष्टमंडळास दिनांक तीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता बैठकीसाठी सह्याद्री अतिथीगृहावर पाचारण करण्यात आले. या बैठकीला प्रदेश संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रेखा आहेराव, मिलिंद भेलबीड, राजेश सहारे, अफरोज कुरेशी, मनीषा मुघाटे यांच्यासह अनेकांची उपस्थिती लाभणार आहे. गेल्या दोन दिवसापासून रिमझिम व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडल्यामुळे पिकांना जीवदान मिळालं आहे. एक ते दीड महिन्यापासून पावसाने हुलकावणी दिली होती. पावसाळा संपला तरी पाऊस काही पडेना म्हणून शेतकऱ्यांनी आस सोडली होती. अशात परतीच्या पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या. निसर्गाच्या लहरीपणामुळे बामणी फाटा परिसरामध्ये कुठेही कुठलेही सिंचन क्षेत्र नाही. नदी, कॅनॉल या परिसरात नसल्यामुळे या परिसरातल्या शेतकऱ्यांना निसर्गावर अवलंबून राहावे लागत आहे. हदगाव तालुक्यात बहुतांश ठिकाणी अधूनमधून पाऊस पडतो, पण या परिसरामध्ये पावसाचे प्रमाण अतिशय कमी आहे. यामुळे हा परिसर कोरडवाहू असल्यामुळे व सुपीक जमीन असल्याने पाण्याचे प्रमाण अधिक लागते. कमी पाऊस असल्याने बामणी फाटा परिसरात दुष्काळ स्थिती निर्माण झाली आहे. तसेच गेल्या दोन दिवसापासून पडलेल्या पावसामुळे पिकांना जीवदान मिळाले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मराठवाड्यातील अन्य जिल्ह्यांच्या तुलनेत लातूर, उस्मानाबादमध्ये पावसाचे प्रमाण कमी. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या संदर्भातील चौसष्ट फाईल पश्चिम बंगाल सरकारने जारी केल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वाराणसी दौऱ्यावर. भारतीय व्हीआयपींना मिळणार अमेरिकेत विमानतळावर सुरक्षा तपासणीत सूट. महाराष्ट्रावर वरुण राजा बरसला, सर्वदूर पावसाची हजेरी, वाशिममध्ये वादळ. आजचे वाढदिवस विनोद बंजारा, माधव पाटील वासुरे, ऋषिकेश शुक्रे, आशिष लोहिया, ॲडव्होकेट औठे, संजय शेंडे, हरपाल सिंग शहा, प्रशांत कासट, यश मेहता या सर्वांना आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता गयाबाई बोकारे, शिवाजी हनुमंतराव भोसले, मुकुंद पुजारी. आजचा सुविचार, खऱ्या विद्यार्थ्यांना कधीच सुट्टी नसते, सुट्टी ही त्यांच्यासाठी नवं काहीतरी शिकण्याची संधी असते. अभि हिवराळे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. राज्यातील दुष्काळग्रस्त भाग उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सर्वदूर जोरदार पाऊस. कुंभमेळ्यातील तिसरे शाही स्नान मोठ्या उत्साहात व वरुण राजाच्या उपस्थितीत संपन्न. अभियांत्रिकी विद्यार्थ्यांच्या सुपर कॅरी ऑन या मागणीसाठी उद्या लातूर व परभणी येथील विद्यार्थी करणार सामूहिक आत्मदहन. पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांची विविध मागण्यासाठी दिनांक तीस सप्टेंबर रोजी बैठक. गेल्या दोन दिवसापासून झालेल्या पावसामुळे पिकांना जीवदान. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.